Sion इथल्या रेल्वे मार्गावरचा पूल रात्रीपासून बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये सध्या प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली आहे. सायनच्या टिळक रुग्णालय जंक्शन, Dharavi Junction तसंच LBS मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. सध्या मुंबईतून ही महत्त्वाची बातमी, Sion इथला पूल सध्या बंद करण्यात आलेला आहे. Sion मधला रेल्वे मार्गावरचा जो पूल होता तो काल रात्रीपासून बंद ठेवण्यात आलाय. त्यामुळे सध्या वाहतुकीची कोंडी या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसती आहे. सायनच्या टिळक रुग्णालय जंक्शन, Dharavi Junction आणि LBS मार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी झाली. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
कालपासून मुंबईतला Sion रेल्वे स्टेशन जवळचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्याचं काम होणार आहे आणि त्याच अनुषंगाने जी वाहतूक आहे ती वळवण्यात आलेली आहे. धारावीकडे जाणाऱ्या लोकांसाठी Sion रुग्णालय जे आहे, टिळक रुग्णालय, त्या ठिकाणावरून ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी आता सकाळच्या वेळी असेल किंवा संध्याकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याचं पाहायला मिळते आहे. वाहतूक पोलीस ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु सकाळची वेळ आहे, अनेक चाकरमानी जे आहेत ते कामावर निघालेले असताना धारावीसारखा मोठा जो विभाग आहे त्या ठिकाणी हजारोच्या संख्येत अनेक लोक कामासाठी जात असतात किंवा तिथून बाहेर पडत असतात आणि या वाहतूक कोंडीचा सामना त्यांना करावा लागतो. याचबरोबर विद्यार्थी असतील किंवा रुग्ण असतील त्यांना सुद्धा याचा फटका बसत असल्याचं पाहायला मिळतं. पुढचे 2 वर्ष या जे ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम सुरू राहणार आहे आणि तोपर्यंत मात्र अशाच प्रकारची वाहतूक कोंडी होणार आहे. त्यामुळे ज्यांना जायचं असेल त्यांनी वाहतूक कोंडी कुठे आहे हे पाहूनच घराबाहेर पडणं आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धीरज चिपकर, मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
तर Sion पुलावरून वाहतूक आता बंद झाली आहे, त्यामुळे वाहनांसाठी मोठा अडथळा ठरतो आहे. खरं तर Sion पूल बंद असल्यानं ट्रॅफिकची मोठी समस्या या ठिकाणी उद्भवलेली आहे.